तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. खाते वाटपाची कसरत संपली, पालकमंत्री पदावरून रस्सीखेच. जिल्ह्यात ज्याचे जास्त आमदार त्या पक्षाला पालकमंत्री पदाचा फॉर्म्युला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 3 महिन्यात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नागपूरमध्ये संकेत. सेकंड हँड इलेक्ट्रिक वाहनांवरील कर वाढला, 18% कर आकारणार. जैसलमेर येथे 55व्या GST परिषदेत निर्णय. पुण्याच्या पालकमंत्री पदावरून दादा आमने सामने, अजित पवार, चंद्रकांत पाटील यांच्यात रस्सीखेच, दोन्ही गटांकडून दावा होण्याची चिन्हे. 49 हजारांवर शिक्षक व शिक्षकेतरांना वेतनवाढ, 20% अनुदान टप्पा वाढ जाहीर. हिवाळी अधिवेशनात मात्र आर्थिक तरतूद नाही. विधानसभेतील विरोधकांची भूमिकाही सत्ताधाऱ्यांच्याच वाट्याला, सभागृहात प्रभावी मांडणी करण्यात महाविकास आघाडी अपयशी. ठाकरे बंधूंच्या भेटीमुळे चर्चेला उधाण, कौटुंबिक कार्यक्रम, दोन्ही एकत्र येण्याची शक्यता नाही, शिंदे गटाचे नेते शिरसाट यांची प्रतिक्रिया. नवीन हंगामात आंबेमोहोरच्या भावात तेजी, घाऊक बाजारपेठेत सुगंधी तांदळाचे 9,000 रुपये प्रति क्विंटलवर दर पोहोचले. खाते वाटपात शिंदे यांची सरसी, 3 महत्त्वाच्या खात्यांचा सांभाळणार कार्यभार. धनंजय मुंडे, वाल्मिक कराड बिझनेस पार्टनर्स, नैतिकतेच्या आधारे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणार का? नाना पटोलेंचा देवेंद्र फडणवीस व अजितदादांना रोखठोक प्रश्न. घराच्या बांधकामाचे गणित कोलमडणार, 50 किलोच्या पोत्यासाठी 10 ते 15 रुपयांची वाढ, सर्वसामान्यांच्या खिशाला झळ. न्यायासाठी अभिनेता अल्लू अर्जुनच्या घराची तोडफोड, चेंगराचेंगरीत महिलेच्या मृत्यूचे प्रकरण. थंडीचा जोर ओसरतोय, पावसाची शक्यता, वातावरणात बदल. हवामान खात्याचे भाकीत, राज्यातील किमान तापमानात वाढ, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात आर्द्रता वाढणार. कैलास दर्शन यात्रेस मे पासून सुरुवात होणार, भारत चीन वाद निवळल्याने यात्रा पूर्ववत. बोगस कंपन्यांमध्ये महाराष्ट्र आघाडीवर, देशात 2.33 लाख बनावट कंपन्या, अनेकदा कंपन्यांवर धडक कारवाई. बांगलादेशात पुजाऱ्याचे हात बांधून निर्घृण हत्या, 3 दिवसात 4 मंदिरांवर हल्ले, देवतांच्या मूर्तींची तोडफोड. तरुणांना संधी द्यायची होती तर मला उभं का केलं, छगन भुजबळ यांचा पलटवार. परीक्षा टाळण्यासाठी शाळेला बॉम्बची धमकी, दिल्लीत भावा बहिणीचा प्रताप, विद्यार्थ्यांचे पोलिसांकडून समुपदेशन. सोलापूर जिल्ह्यात 50,000 क्विंटल कांदा लिलावाविना पडून माथाडी कामगारांच्या काम बंद आंदोलनाचा परिणाम, कांद्याचा दर कोसळण्याची शक्यता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.